नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीच्या नागरिकशास्त्र विषयातील भारतातील न्यायव्यवस्था या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. या स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. यातील पहिलं विधान आहे, कायद्यांची निर्मिती टिंबटिंब करते. पर्याय आहेत कायदेमंडळ, मंत्रिमंडळ, न्यायमंडळ, कार्यकारी मंडळ. यातील योग्य पर्याय आहे कायदेमंडळ. दुसरं विधान आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक टिंबटिंब करतात. पर्याय आहेत पंतप्रधान, राष्ट्रपती, गृहमंत्री आणि सरन्यायाधीश. यातील योग्य पर्याय आहे राष्ट्रपती. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, पुढील संकल्पना स्पष्ट करा. यातील पहिली संकल्पना आहे न्यायालयीन पुनर्विलोकन. उत्तर, संविधानाचे रक्षण करण्याची महत्त्वाची जबाबदारी सर्वोच्च न्यायालयाची असते. संविधान हा देशाचा मूलभूत कायदा आहे. संसदेच्या कायदेमंडळाने तयार केलेले कायदे हे संविधानातील मूलभूत तत्वांशी सुसंगत आहेत का, तसेच कार्यकारी मंडळाने बनवलेली धोरणे संविधानाशी सुसंगत आहेत का, याची फेरतपासणी सर्वोच्च न्यायालय करू शकते. आणि हे कायदे किंवा धोरणे संविधानाशी सुसंगत नसल्यास त्यात बदल करण्याचे किंवा ते रद्द करण्याचे आदेश संसदेला देऊ शकते. यालाच न्यायालयीन पुनर्विलोकन म्हणतात. दुसरी संकल्पना आहे जनहित याचिका. जनहित याचिका म्हणजे सार्वजनिक प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील असलेले नागरिक, सामाजिक संघटना किंवा बिगर शासकीय संघटना यांनी संपूर्ण जनतेच्या वतीने न्यायालयात दाखल केलेली याचिका. न्यायालय यावर विचार करून निर्णय देते. स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, टिपा लिहा. त्यातील पहिली टीप लिहायची आहे, दिवाणी व फौजदारी कायदा. उत्तर, दिवाणी कायदा व्यक्तीच्या हक्कांवर गदा आणणारे तंटे या कायद्याच्या अंतर्गत येतात. उदाहरणार्थ जमिनीसंबंधीचे वाद, भाडे करार, घटस्फोट इत्यादी. संबंधित न्यायालयापुढे याचिका दाखल केल्यानंतर न्यायालय त्यावर निर्णय देते. फौजदारी कायदा गंभीर स्वरूपाचे गुन्हे फौजदारी कायद्याच्या आधारे सोडवले जातात. उदाहरणार्थ चोरी, घरफोडी, हुंड्यासाठी छळ, हत्या इत्यादी. या गुन्ह्यांबाबत प्रथम पोलिसांकडे प्रथम माहिती अहवाल कंसात एफ आय आर दाखल केला जातो. पोलीस त्याचा तपास करतात आणि नंतर कोर्टात खटला दाखल होतो. गुन्हा सिद्ध झाल्यास शिक्षेचे स्वरूपही गंभीर असते.
दुसरी टीप आहे न्यायालयीन सक्रियता. न्यायालयाकडे तंटे गेल्यास न्यायालय ते सोडवते ही न्यायालयाबाबतची पारंपरिक प्रतिमा आहे. गेल्या काही दशकांपासून न्यायालयाच्या या प्रतिमेत बदल झाला असून न्यायालय सक्रिय झाले आहे. याचा अर्थ न्यायालय आता संविधानातील न्याय, समतेची उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी पुढाकार घेत आहे. समाजातील दुर्बल घटक, महिला, आदिवासी, कामगार, शेतकरी, बालके यांना कायद्याचे संरक्षण देण्याचा प्रयत्न न्यायालयाने केला आहे. त्यासाठी जनहितार्थ याचिका महत्त्वाच्या ठरल्या आहेत. स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, समाजात कायद्यांची गरज का असते? उत्तर, व्यक्ती व्यक्तींमध्ये मते, विचार, दृष्टिकोन, समजुती, श्रद्धा, संस्कृती इत्यादींबाबत भिन्नता असते. सहिष्णुता बाळगल्यास या बाबींमधून संघर्ष निर्माण होत नाहीत, परंतु मतभिन्नता टोकाची झाल्यास त्यातून संघर्ष निर्माण होतात. या संघर्षांचे निराकरण निःपक्षपाती दृष्टीने होण्यासाठी कायद्यांची गरज असते. दुसरा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाची कार्ये स्पष्ट करा. उत्तर, सर्वोच्च न्यायालयाची कार्ये पुढीलप्रमाणे आहेत. संघराज्याचे न्यायालय या भूमिकेतून केंद्र शासन व घटक राज्ये, घटक राज्ये व घटक राज्ये, केंद्र शासन व घटक राज्ये विरुद्ध अन्य घटक राज्ये यांच्यातील तंटे सोडवणे, नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे रक्षण करणे, त्यासाठी आदेश देणे, कनिष्ठ न्यायालयांनी दिलेल्या निर्णयांचा पुनर्विचार करणे, आपल्याही निर्णयांचा पुनर्विचार करणे, सार्वजनिकदृष्ट्या महत्त्वाच्या प्रश्नांवरील कायदेशीर बाजू समजून घेण्यासाठी राष्ट्रपतींनी सल्ला विचारल्यास तो देणे. तिसरा प्रश्न आहे, भारतात न्यायमंडळ स्वतंत्र ठेवण्यासाठी कोणत्या तरतुदी आहेत? उत्तर, न्यायमंडळ स्वतंत्र ठेवण्यासाठी केलेल्या तरतुदी खालीलप्रमाणे आहेत. न्यायाधीशांच्या पात्रतेच्या अटी संविधानाने स्पष्ट केल्या आहेत. न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपती करतात, त्यामुळे राजकीय दबाव दूर ठेवता येतो. न्यायाधीशांना सेवा शाश्वती असते. क्षुल्लक कारणासाठी अथवा राजकीय हेतूने त्यांना पदावरून दूर करता येत नाही. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या पासष्टाव्या वर्षी तर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या बासष्टाव्या वर्षी सेवानिवृत्त होतात. न्यायाधीशांचे वेतन भारताच्या संचित निधीतून दिले जाते, त्यावर संसदेत चर्चा होत नाही. न्यायाधीशांच्या कृती व निर्णयांवर व्यक्तिगत टीका करता येत नाही. न्यायालयाचा अवमान करणे हा सुद्धा एक गुन्हा असून त्यासाठी शिक्षा होते. या तरतुदींमुळे अयोग्य टीकेपासून न्यायाधीशांना संरक्षण तर मिळतेच, पण त्याचबरोबर न्यायमंडळाचे स्वातंत्र्यही अबाधित राहते.
स्वाध्यायातील पाचवा प्रश्न आहे, पुढील तक्ता पूर्ण करा. या तक्त्यात न्यायमंडळाच्या रचनेतील स्तर आपल्याला लिहायचे आहेत. यापैकी सरन्यायाधीश हे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतात. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना मुख्य न्यायाधीश म्हणतात, तर जिल्हा न्यायाधीश हे जिल्हा न्यायालयाचे न्यायाधीश असतात. स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. यातील पहिला उपक्रम आहे, तुमच्या शाळेत अभिरूप न्यायालयाचे आयोजन करून विविध जनहितार्थ याचिकेचे प्रश्न तयार करा व अभिरूप न्यायालयात विचारा. यातील दुसरा उपक्रम आहे, शिक्षकांच्या मदतीने प्रथम माहिती अहवाल कसा दाखल करावा याची प्रक्रिया नजीकच्या पोलीस चौकीला भेट देऊन समजून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण भारतातील न्यायव्यवस्था या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.